राम राम, नमस्कार, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.
राम राम, नमस्कार, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.
आणि आज आहे
तुम्हा सर्वांना आज आहे गुढीपाडवा
आज गुढीपाडव्यानिमित्त तुम्हा सर्वांना आमच्याकडून व आमच्या परिवाराकडून खूप शुभेच्छा.
व आमच्या परिवारांकडून खूप खूप शुभेच्छा
हे नवीन वर्ष आपल्याला सुख समृद्धी आणि समाधान आणि भरभराटी देवो हे ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आणि भरभराटीचं जावो
आज गुढीपाडवा आहे, मराठी संस्कृतीचा पहिला दिवस नवीन वर्षाचा आहे आणि मराठी नवीन वर्ष आजपासून सुरू झालेला आहे. याच्यानिमित्त हा व्हिडिओ बनवलेला आहे का प्रत्येकाच्या घरी कसं गुढी उभारतात, हे उभारतात. आज गुढी उभारताना याच्या निमित्ताने आम्ही काही व्हिडिओ काढला नाही, कारण की त्यावेळेस आमच्या घरी वेगळीच गडबड होती, म्हणून आता व्हिडिओ बनवला.
म्हणून आम्ही व्हिडिओ काढला नाही.
गुढी पण उभारली, तुम्हाला गुढी दाखवतो कशी उभारली तर.
ऊन आहे त्याच्याच्यानं दिसत नाही गुढी आमची, आणि झाड पण आहे आणि उंच खूप आहे, खूप उंच उभारलेली आहे गुढी.
हे बघा, खूप उंच उभारली. हां, खूप उंच उभारली.
त्यावेळेस काही आम्ही व्हिडिओ काढला नाही कारण की खूप गडबड होती, त्याच्यामुळं काही व्हिडिओ काढला नाही.
कोणी कोणत्या कामात, कोणी कोणत्या कामात असं होतं.
हम्म, म्हणून मग हे पा गुढी आमची.
आणि आज या सणानिमित्त आम्हाला भरपूर उशीर पण झाला. आता सणानिमित्त कसं का सणाच्या दिवशी भरपूर कामं असतात.
सकाळी सकाळी त्याच्याच्यानं उशीर झाला होता म्हणून काही आम्ही हं त्याचा व्हिडिओ काढला नाही म्हणून तुम्हाला गुढी दाखवली.
हां, सकाळ सकाळी का हे आवर ते आवर, याच्या आवर त्याचा आवर. आता आता साडे दहा वाजले आणि साडेदहा वाजता आमचं सगळं ओके झालं आणि म्हटलं का थोडासा दोन तीन मिनटाचा व्हिडिओ बनवा आणि आपला यूट्यूब फॅमिलीला शुभेच्छा द्यावा, याच्यासाठी हा व्हिडिओ बनवला.
नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्यायच्या होत्या यांना.
आणि मला पण दुकानात जायला
दुकानात जायला सुद्धा उशीर झाला आज. पण पो पोट पोट आहे ना, पोटोबा केला त्यानं.
हां नेमका आजच उशीर झाला.
जेवण वगैरे सगळं झालं, स्वयंपाकही झाला.
आज कसं सर्व सर्व झालं, स्वयंपाक झाला सगळं.
डाळबट्टी बनवली आम्ही आज, डाळबट्टी डाळबट्टी वांग्याची भाजी,
हां, आणि आमच्याकडे आहे ना गुढीपाडव्याला सगळ्यांकडे रोडगे किंवा डाळबट्टी हे असंच असते, दुसरं काही नसते.
रोडगे, डाळबट्टी हेच बनवतात आमच्या इकडे जास्त करून, दुसरं काही नसते.
समजा असं तळण वगैरे काही नाही काढत, जास्त करून रोडगे आणि डाळबट्टी हेच बनवतात प्रत्येका घरी.
नवीन वर्षानिमित्त आणि गुढीपाडवानिमित्त
तर कसं हां, आता मला पण जायचं आहे, नेमकं दुकानात जायचं आहे.
म्हणून यांना म्हटलं थांबा थोडासा दोन मिनटा दोन मिनटाचा व्हिडिओ बनवू म्हटलं आपण गुढीपाडवानिमित्त.
आणि आज र रविवार आहे आणि पहिले जे दुकान होतं आपलं इकडे रविवारी गर्दी नसायची, पण तिथं उलट रवि रविवारी गर्दी असते उलट तिकडे.
आता रविवारी गर्दी राहते, सकाळी सकाळी लवकर उघडा लागते फक्त दुकान, आणि आज उशीर झाला एकतर.
आज एक तर कसं उशीर झाला, पण ते होतच आहे म्हणा, कधी ना कधी तर होतेच.
जाऊ द्या, येईल म्हटलं थांबा दोन मिनटं.
त्याच्यामुळं कसं आहे तर म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण द्या आणि सर्वांना पण शुभेच्छा द्या नवीन वर्षाच्या. नवीन वर्ष तुम्हाला पुन्हा आम्ही एकदा म्हणतो का गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या अच्छा आणि हां तुमच्या परिवाराला आणि सर्वांना हे नवीन वर्ष सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावं हे प्रार्थना करतो.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. चला तर मग बाय सगळ्यांना.
हां, हा छोटासा व्हिडिओ काहीतरी आम्हाला बनवायचा होता, कसा वाटला काय वाटला तर बघा.
छोटासा व्हिडिओ काढलेला आहे. बाय बाय सगळ्यांना.
धन्यवाद.